अजनाळे गावात अतिवृष्टी पावसाने डाळिंब, पेरू, सिमला मिरची व बाजरीचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. सांगोला तालुक्यातील डाळिंबाचे कॅलिफोर्निया म्हणून नावलौकिक मिळवलेल्या अजनाळे गावावर अतिवृष्टी पावसाने घाला घातला आहे. मेहनतीने उभे केलेले डाळिंब, शिमला मिरची, पेरू आणि बाजरी या पिकांचे प्रचंड नुकसान होऊन शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या घरात निराशा, डोळ्यात पाणी आणि हातात शून्य अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाने पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी विजय येलपले यांनी केली आहे. अजनाळे हे गाव डाळिंब उत्पादनासाठी संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. येथील शेतकरी डाळिंबाच्या माध्यमातून आपली आर्थिक स्थिती सुधारताना दिसतात. मात्र काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे फळबागा उद्ध्वस्त झालेल्या दिसत आहेत. डाळिंब बागेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्यामुळे झाडांची मुळं कुजून चाललेली आहेत. फक्त डाळिंबच नव्हे तर शिमला मिरची, पेरू व बाजरीचीही मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. शेतकऱ्यांनी यावर्षी मोठ्या प्रमाणात शिमला मिरचीची लागवड केली होती, पण अतिवृष्टीच्या पावसाने पिकं कुजून गेली आहेत. बाजरी पीक वाऱ्याबरोबर आडवी होऊन शेतात पडली असून उत्पादनाचा पूर्णतः नाश झाला आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाऊ लागली आहे. शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे ओढा, नाले, नदीकाठच्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे काम चालू आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांनी तात्काळ कृषी विभागाला माहिती द्यावी. त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनाला नुकसान भरपाईसाठी अहवाल सादर केला जाईल असे मत कृषी सहाय्यक विवेक पाटील यांनी व्यक्त केले आहे. सचिन धांडोरे, MANDESH SAMRAT न्यूज, सांगोला.